अंबाजोगाई या ठिकाणी दर्गा हजरत ख्वाजा शेख मसूद किरमाणी बाबा यांच्या उरूस निमित्ताने डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार हजरत ख्वाजा शेख मसूद किरमाणी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष असुबद्दीन बाबा खतीब यांच्या वतीने करण्यात आला.
अंबाजोगाई इथं दर्गा हजरत ख्वाजा शेख मसूद किरमाणी बाबा यांच्या उर्स निमित्तानं डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार हजरत ख्वाजा शेख मसूद किरमाणी रहमतुल्लाह अलैह सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष तथा काँग्रेसचे शहराध्यक्ष असिबुद्दीन बाबा खतीब यांच्या वतीनं करण्यात आलं. डिजिटल मीडियाचे कार्याध्यक्ष आणि N T V news Marathi चॅनलचे प्रतिनिधी ॲडव्होकेट जोगोजी साबणे, तालुकाध्यक्ष तथा संग्राम MAHARASHTRA चा संपादक अभिजित लोमटे, सचिव तथा सरकार एक्सप्रेसचे प्रतिनिधी शेख मोहम्मद फैजान, उपाध्यक्ष तथा लोकबंधन संपादक संजय जोगदंड, तसंच मार्गदर्शक तथा अंबेजोगाई दर्शनचे संपादक सतीश मोरे आदींचा सत्कार करण्यात आला. N T V news Marathi चॅनलचे प्रतिनिधी advocate Jogoji Sabne, Ambajogai, N T V news Marathi.